नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार काँग्रेस पक्षाचे सांस्कृतिक सेलचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस गजेंद्र माने सर यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला खास मुलाखत दिली. या मुलाखतमध्ये गजेंद्र माने सर यांनी वेगवेगळ्या विषयांवर प्रकाश टाकला. मेहकर विधानसभा निवडणूक, येणाऱ्या मेहकरच्या नगरपालिकेच्या निवडणूक या संदर्भात त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर प्रकाश टाकला. यावेळी नगराध्यक्षपदासाठी हाजी कासमभाई गवळी हेच उत्तम व चांगले उमेदवार असून काँग्रेसने हाजी कासम गवळी यांनाच उमेदवारी द्यावी असंही यावेळी गजेंद्र माने सर यांनी सांगितलं आहे. याचबरोबर त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर सुद्धा चर्चा करून मेहकर वासियांना सुद्धा आव्हान केलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपल्यासोबत आज आहेत महाराष्ट्र काँग्रेसचे सांस्कृतिक विभागाचे सरचिटणीस गजेंद्र माने सर. गजेंद्र माने सर गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसचं मेहकरमध्ये काम करतात. पक्षाचं काम करत असताना सर्व लोकांशी त्यांचे हितसंबंध आहेत आणि गावामध्ये सुद्धा सर्व जाती धर्माच्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. आता नगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत, आपण त्या दृष्टीने माने सरांशी काही गोष्टी बोलूया. गुरुजी, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये पहिले स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत. महाविकास आघाडीला पाहिजे तसं यश मिळालेलं नाही
हो
आणि महायुतीला यश मिळालेलं आहे.
हो.
ते महाविकास आघाडीचं जे लोकांनी नाकारले थोडंफार, काँग्रेस मुळात मुळात म्हणजे काँग्रेसच धरू आपण, महाविकास आघाडी म्हणल्यापेक्षा काँग्रेसच, त्याचं कारण काय असते सर असं?
हं, हं. हं, हं. सर्वप्रथम या ठिकाणी जे आपलं चॅनल आहे विदर्भ सत्यजित, या सर्व प्रेक्षकांना माझा सप्रेम नमस्कार. आणि आपण हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, एक सामान्य कार्यकर्त्याची या लोकसभा संदर्भात, विधानसभा संदर्भात, आगामी होणाऱ्या निवडणुकाच्या संदर्भात आपण त्यांचं जे मत जाणून घेता, तर याचे एक प्रमुख प्रतिनिधी म्हणून आपलंसुद्धा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. आणि आपण जो मला एक प्रश्न विचारला या विधानसभेच्या संदर्भात, तर काय असते की ज्यावेळेला प्रचार सुरू होतो संपूर्ण राज्यामध्ये वगैरे याच्यामध्ये, तर काही गोष्टी ज्या प्रामुख्याने समोर येतात माझ्या मतानुसार, याच्यामध्ये सगळ्यात पहिले बटेंगे तो कटेंगे, त्यानंतर एक है तो सेफ है, आणि तिसरं म्हणजे लाडकी बहीण योजना.
हं. हं.
या तीन गोष्टीमुळं या महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारचा फटका बसला आणि त्यामुळं थोडंसं त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. ते ई व्ही एमच्या बाबतीतही म्हणतात, तर ई व्ही एमच्या बाबतीत बोलत असताना कुठे जी फक्त काही आकडे जे जुळून नाही राहिले त्यांचे जसं असे ते, तर तिथं शंकेला काही म्हणजे वाव आहे शंकेला तिथं, असं मी कन्फर्म नाही सांगू शकत की असे त्याचं काही पुरावे कोणी काही सिद्ध नाही करू शकलं, पण या तफावतीमुळं त्या आकड्याच्या हे शंका तिथं घेण्यास काही हरकत नाही असं माझं मत आहे.
हं. बरं. बरोबर. लोकसभेला लोकसभेला महाविकास आघाडीला यश आलं होतं, त्यावेळेस मग ई व्ही एमवर पाहिजे तसा आरोप का नाही झाला?
हो,
जसा आत्ता आरोप जोर धरत आहे त्यावेळेस बी थोडाफार आरोप झाला होता, पण तशी ताकद त्यावेळेस का नाही दिल्या गेली? म्हणजे यश आलं म्हणजे मुकं बसायचं, यश नाही आलं म्हणजे ई व्ही एमवर आरोप करायचा, हे कितपत योग्य वाटतं?
ये नाही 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 मी आधीच म्हटलं, मी पहिले ज्या गोष्टी आता पराभवाला कारणीभूत मी आधी त्या गोष्टीचा उल्लेख केला.
हं. हं.
पण आता आपण वर्तमानपत्रातून टी व्हीवर हे जे आकड्यांचा खेळ पाहून राहिलो, ही तर शंका येतील माणसाला जसं अशी ती.
बरोबर.
हां, आणि लोकसभेच्या बाबतीत तरी म्हणजे त्यांचा जो चारशे पारचा आकडा होता, तर चारशे पार होणे लोक अलर्ट राहिले, सगळ्या गोष्टी काळजीने सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झाले. तिथेही पर्सेंटेजचा फरक आला होता पा, तिथेही आला होता फरक असं तिथं तिथेही शंका आहेच ती.
बरं. बरं.
यश आलं म्हणून काही नाही, कारण आजही तुम्ही पहा महाविकास आघाडीचे जे काही आमदार निवडून आलेले आहेत ते आजही म्हणतात की निवडणूक आयोगानं आम्हाला लेखी द्यावं की आम्ही निवडणूक बॅलेट पेपरवर घेतो, ते आजही राजीनामा द्यायला तयार आहेत. म्हणजे शंकेला वाव आहेच त्यामध्ये, असं माझं मत आहे.
आपण आता मेहकर विधानसभेवर येऊ. महाविकास आघाडीचे उमेदवार उबाठाचे सिद्धार्थ खरात साहेब एक चांगल्या प्रकारे विजयी झाले आहेत.
हो,
त्यामध्ये काँग्रेसचा एक सिंहाचा वाटा आहे.
बरोबर आहे.
या निवडणुकीकडे कसं पाहता तुम्ही? म्हणजे हमेशा दरवर्षी होणारी निवडणूक काँग्रेसची आणि यावेळेस झालेली महाविकास आघाडीची आणि त्याला आलेलं यश, याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
यावेळेस महाविकास आघाडीच्या वतीनं प्रयत्न केले होते आम्ही की ही जागा आम्हाला काँग्रेस पक्षाला सुटावी, पण आता काय ते मोठ्या गोष्टी असतात त्या ज्या गोष्टी आपल्या हातच्या नाहीत, तर मग वरून आदेश आला की जसं ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला ही जागा सुटली.
बरोबर. हं. बरोबर.
त्यानंतर मग त्यामध्ये त्यांनी खरोखर जे उमेदवार दिले सिद्धार्थ खरात साहेब, तर एकदम बेस्ट उमेदवार त्यामध्ये ते पडले गेले या ठिकाणी. आणि काँग्रेस पक्षाची भूमिका नेहमी अशा पद्धतीने राहिलेली आहे. लोकसभेला तुम्ही पाहिलं असेल की काँग्रेसची मंडळी इलेक्शन अंगावर घेतात, आपसी काही गटबाजी असेल, काही थोडेफार मनभेद मतभेद असतील काय, ते सगळे ते बाजूला ठेवतात आणि बिलकुल एका दिलानं ते त्या उमेदवाराचं काम करतात.
बरोबर. हो, ते विसरून जातात त्यावेळेस. बरोबर.
आणि यावेळेस तर असं एक जाणवलं पा, एक म्हणजे महाराष्ट्रात जरी एवढं वातावरण हे झालं, पण मेहकर मतदारसंघामध्ये असं लोकांनीच ठरवलं होतं आणि अशी एक सुप्त लाट जसं ती जाणवली आणि ती त्या मतदानातून निकालाच्या दिवशी आपल्याला ती दिसली सुद्धा अशी ती.
आपण आता मेहकर शहरामध्ये येऊ, म्हणजे भावी नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत भविष्यामध्ये, महायुती सरकारकडून तशा हालचाली सुरूच आहेत.
हां.
एक दीड दोन महिन्यात, अडीच तीन महिन्यात व्हायचा अंदाज आहे.
हो हो
एक मेहकर नगरपालिकेबद्दल तुमची एक म्हणजे विचार काय तुमचा की बा तुम्ही निवडणूक लढणारच, त्याबद्दल काही विषय नाही, तुम्ही सांगणार समजा लढणार, आणि काँग्रेसनं बी कशी रणनीती आखायला पाहिजे जर सत्ता काबीज करायची असेल तर?
हा. आता नुकत्याच झालेल्या विधानसभेमध्ये खरात साहेबांना मेहकर शहरामधून जवळपास अडीच हजाराच्या जवळपास इथं मताधिक्य मिळालेलं आहे. आणि जुना इतिहास जर पाहिला नगरपालिकेच्या संदर्भात तर मेहकर शहरानं केव्हा पण काँग्रेस पक्षालाच म्हणजे पंजा निशाणीला त्यांनी झुकतं माप दिलेलं आहे.
बरं.
आता मेहकर शहरामध्ये आम्ही काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना आमचे नेते नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि आता जवळपास तीन वर्षे झाली, कार्यकाळ पूर्ण झाला, प्रशासक राज या ठिकाणी सुरू आहे, परंतु तरीही कार्यकाळ पूर्ण झाला असं वाटायचं की आता इलेक्शन लागते नाही लागत, हे ते भरपूर त्यामध्ये अडचणी येत गेल्या त्या.
बरोबर.
परंतु कासमभाईच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना आम्ही कधीच थांबलो नाही.
हं.
म्हणजे आता निवडणूक आली म्हणून काम सुरू करायचं ही आमची भावना अशी कधीच नव्हती.
हं, हं. बरोबर.
आजही जर ते आम्ही आता जातो कासमभाईच्या घरी काही कामाच्या निमित्तानं, अहो पन्नास शंभर दोनशे लोक तिथं असे ते बसलेलेच असतात कंटिन्यू, म्हणजे त्यांच्याकडे कामासाठी आलेले असतात असे ते, असे त्यांचे सतत सुरू असतात.
बरोबर, बरोबर.
मग पक्षाच्या वतीने येणारे विविध कार्यक्रम असतील तर त्या कार्यक्रमामध्ये बिलकुल चांगल्या उत्साहानं भाग घेणं आणि यशस्वी कामं ते करून दाखवणं, तर अशी पक्षाची आम्ही वाटचाल करतोच ती. त्यामुळं मेहकर शहरातून काँग्रेसला नेहमी लीड राहिलेलं आहे. त्यामुळं आगामी नगरपालिकेमध्ये जेव्हा केव्हा होईल आता <clears throat> महिन्यानं दोन महिन्यानं, तर त्यावेळेला निश्चित काँग्रेस पक्षाची एक चांगला परफॉर्मन्स त्यामध्ये राहील.
तुम्ही अगोदर नगरपालिकेची निवडणूक लढलेली आहे का?
हो, मागच्या वेळेला आम्ही दोन हजार सोळाला जे झालं होतं तर त्यावेळेला अगोदर लढलेली आहे.
हो.
त्या अगोदर दोन वेळा माझे भाऊ नगरसेवक म्हणून लढले, एकदा नगराध्यक्ष म्हणून लढले. माझ्या वहिनी त्यासुद्धा नगरसेविका म्हणून राहिलेल्या आहेत, त्याही निवडणूक लढलेल्या आहेत. तर म्हणजे आम्ही सात आठ वेळा इलेक्शन, आमचं आंबेडकर नगर आहे, वार्ड क्रमांक सोळा, मागच्या वेळेला होता प्रभाग क्रमांक दहा, तिथून आम्ही निवडणूक लढत असतो.
कोणता वार्ड होता ते? यावेळेस इच्छा आहे का तुमची आता?
आता इच्छा म्हणजे कसं आहे पहा की आजही त्या जो वार्ड त्या ठिकाणी आहे माझा आंबेडकर नगर वार्ड क्रमांक सोळा, त्याच्याशी माझी सतत नाळ जुळलेली आहे. बालपण त्या ठिकाणी गेलेले आहे, माझे सगळे मित्रपरिवार तिथे आहेत, नातेवाईक तिथे आहेत, आमचं घरही तिथे आहे आणि त्या मंडळीसोबत राहणं मला फार आवडतं.
बरोबर.
कोरोनाचा एवढा भयंकर काळ होता, गावात जाणं मुश्किल राहायचं, सगळे पाहिलं आपण ती परिस्थिती, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा मी कसलीच काही पर्वा न करता मी सतत त्या मंडळीच्या संपर्कात तिथं राहायचो.
बरोबर.
कोणाचं दवाखान्याचं काम असेल, कोणाची काही अडीअडचण असेल तर आपल्या परीनं त्यांचं मी काम करण्याचा प्रयत्न केला. तर एक असं एक वेगळं ते भावनिक नाते त्या मत मतदारांशी, तिथल्या मंडळीशी माझं.
त्यामुळं मग कसं असते की एक आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांचं काम केलं पाहिजे, कारण जेव्हा आपण एखाद्या पदावर काम करतो तर निश्चित मग आपण मंडळी त्या ठिकाणी न्याय देत असतो. तर त्यामुळं यावेळेस आता ते रोस्टर बदलतात, कसं होतंय काय होतंय, परंतु इच्छा तर आहे आपली त्या ठिकाणी लढण्याची.
तुम्ही काँग्रेसमध्ये राज्य कार्यकारिणीवर काम करता, सांस्कृतिक सेल जरी असलं तरी तुम्ही राज्य कार्यकारिणीवर आहेतच.
हो
मेहकर शहरामध्ये काँग्रेसचे दोन शहराध्यक्ष आहेत, याच्याबद्दल काय सांगा तुम्ही?
हो. शहराध्यक्ष दोन म्हणजे मागं पंकज हजारी यांना नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांनी शहराध्यक्षपद त्यांना आणलं होतं. आता काय असते की काही वैयक्तिक त्यांच्या काही गोष्टी असतात हे ते, तर त्यांनी थोडंसं कासमभाईचं नेतृत्व त्यांनी सोडून दिलं त्यांनी मग. आणि मग काय असते की साहजिक ना कोणालाही ते थोडं वाईट वाटतं या गोष्टीचं की बा आपण एखाद्या व्यक्तीसाठी एवढं केल्यानंतर आणि तो आपल्याला सोडून जातो, तर मग थोडंसं जरा त्यांना ते वाईट वाटलं त्या गोष्टीचं.
बरोबर.
आणि मग काय झालं की कालांतरानं हे बदल करून आणला होता. तर ॲडव्होकेट किशोर धोंडगे यांचं पत्र त्या ठिकाणी आलेलं आहे. आजही जर मुंबईच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयामध्ये जर तुम्ही विचारणा केली की मेहकर शहर काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष कोण आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲडव्होकेट किशोर धोंडगे हेच तुम्हाला शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं नाव कळेल आणि ते कासमभाईच्या नेतृत्वात काम करतात.
बरं. हा विषय झाला दोन शहराध्यक्षाचा अधिकृत कोण आणि असं कोण, हे समजा साहजिक आहे, ते पक्षांतर्गत विषय आहे. पण एकाच पक्षामध्ये काम करायचं, हा नेता सोडायचा, हा नेता धरायचा, मी शहराध्यक्ष म्हणायचं, किंवा या कितपत पक्षाला म्हणजे नेता काय म्हणतो आपण समजा याला, पक्ष एकच आहे, गाव एकच आहे, शहर एकच आहे.
पक्ष एकच आहे. हो हो.
पहिले तुम्ही श्यामभाऊकडे होते, जे शहराध्यक्ष समजा श्यामभाऊकडे होते, ते कासमभाईकडे गेले, तिकडे आले नाही जमलं मग श्यामभाऊकडे आले.
हम्म, हम्म. हम्म.
पण तुम्ही पक्षातच आहे ना, म्हणजे तुमच्या याच्यामुळे गटबाजीचं वातावरण म्हणजे कार्यकर्ते संभ्रमात नाहीत का असे की बा कार्य शहराध्यक्ष दोन कसे?
हो का नाही, पण आता याच्यामध्ये काय झालं की हे थोडे जरी असेल काही गोष्टी समजा असं या, आता कसं आहे काँग्रेस पक्ष म्हणजे मोठा समुद्रासारखा पक्ष आहे पाहतो आणि छोट्या मोठ्या गोष्टी काही या त्याच्यामध्ये होतच असतात.
हम्म
पण एक आदर्श याच्यातून असं उदाहरण म्हणावं लागेल ते लोकसभेचं आणि विधानसभेचं, की हे किती काही कटुता असो, हे ज्यावेळेला निवडणूक येते ना तर त्यावेळेला ही मंडळी बरोबर सगळे त्या ठिकाणी एक होतात.
हम्म हम्म बरोबर.
आणि मला या काँग्रेस पक्षाच्या नेत्यावर एवढा एक आत्मविश्वास आहे की मी तुम्हाला सांगतो की जेव्हा केव्हा ही निवडणूक लागेल, अहो हे अशा पद्धतीने त्या निवडणुकीत सामोरे जातील की कधी काही हे प्रॉब्लेम नव्हतेच बिलकुल असं या मेहकरवासियांना सगळ्यांना ते दाखवतील, म्हणजे जेणेकरून कोणताही कार्यकर्ता कसल्याही संभ्रमात राहणार नाही.
कासमभाई एक आणि श्यामभाऊ एक, हे दोन गट उघडपणे महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांना माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे.
हो.
मग स्था म्हणजे जिल्हा स्तरावरून किंवा महाराष्ट्र स्तरावर ही गटबाजी मिटवण्यात का येत नाही?
नाही, आता काय होतं, आतापर्यंत लोकसभेमध्ये मंडळी त्यांच्यामध्ये ते व्यस्त होते, तिकडून होत नाही तर लगेच ते विधानसभेचे ह्या गोष्टी आल्या. त्याच्यामुळं काय असते, आणि गटबाजी म्हणजे कशी, यांना कोणाला काय असं की लोकसभेचे तिकीट पाहिजेत का विधानसभेचे तिकीट पाहिजेत अशातला काही भाग नव्हता यांचा.
हे गटभेद म्हणजे असे बी म्हणता येणार नाही त्यांची, म्हणजे अशी काही स्पर्धा नाही ना कोणाची काही किंवा एकाच जागेसाठी दोघंही लढायला लागले अशातला काही भाग नाही. ते थोडेसे काहीतरी त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत. ते मोठे नेते आहेत ना दोघं पण, ते तर ते बसून ते काहीच विषय नाही. आता विधानसभेत तुम्ही पहा, एवढं बिलकुल मस्त छानपैकी काम केलं तर हे अडीच हजाराचा लीड दिला ना त्यांनी असं तो इथून.
बरोबर.
त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय, माझ्या जितरूक बुद्धीला हे गोष्टी समजती की हे प्रॉब्लेम राहणारच नाही, ते असे ते सॉल्व्ह होऊन जातील, मस्त बसतील आणि हसी म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये काँग्रेस पक्ष या निवडणुकीला सामोरं जाईल.
बरं. नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसकडून सध्या तरी दोन चेहरे समोर येतात सध्या आज रोजी, भविष्यात वाढाल नाही वाढाल ते नंतरचा विषय.
बरोबर. हा हा
एक हाजी कासमभाई गवळी आणि एक विलासराव चनखोरे.
बरोबर.
तुम्ही कासमभाईच्या बाजूने काम करता, तुम्ही त्यांचीच बाजू मांडणार, पण काँग्रेस म्हणून एक काँग्रेस म्हणून दोन जे उमेदवार आहे ती तुलना कशी करणार तुम्ही की बा हे थोडेफार बरे वाटतात, अशी तुलना कशी होईल तुमच्याकडून?
हा. हं, हं. हं, हं. हं, हं. आता तुलना म्हणजे कशी पहा, म्हणजे कासमभाईसोबत काम करतो म्हणून त्यांचंच नाव घ्यायचं अशातला भाग नाही, पण शेवटी सत्य पण समोर मांडलं गेलं पाहिजेत ना.
हां. हं, हं, हं.
आता कासमभाईचा नगराध्यक्ष पदाचा जो अनुभव आहे हा जवळपास पंधरा वर्षाचा त्यांना अनुभव आहे नगराध्यक्षपद, आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करत असताना पाहिलं, अहो भयानक अभ्यास आहे त्यांचा.
हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे मेहकर शहरातलं कोणतं घरण घरण काही माणूस माणूस असं त्यांना तो बिलकुल ते ओळखतात ते असं ते.
ओळखतात ओळखतात नावासहित ओळखतात.
आणि त्यांच्यामध्ये जी राजकीय परिपक्वता मी पाहिली ना, मी आता बऱ्याचशा नेत्यांच्या सोबत काम केलं, खूप भयानक त्यांच्यामध्ये ती राजकीय परिपक्वता आहे.
हं.
आणि पक्ष पण कसं असते शेवटी, आता म्हणजे इथं खरा साहेबाला कोण तिकीट दिलं, बाकीचे उमेदवार चांगले नव्हते का? होते चांगले, पण शेवटी उजवा पाहिला जात असतो किंवा सर्व गोष्टीमध्ये कोण परिपूर्ण आहे, शेवटी जनमत कोणाच्या, मास्क लीडर कोण आहे, तर त्या गोष्टी पाहिल्या जातात.
बरोबर.
कारण सीट निवडून आली पाहिजेत, इथं सीट येणं महत्त्वाचं असते. त्यामुळं मला तरी असं वाटतं की काँग्रेस पक्ष हा विद्यमान नगराध्यक्ष म्हणजे कार्यकाळ जरी पूर्ण झालेला आहे पण विद्यमान तेच आहे इथं, तर विद्यमान नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांना पक्ष तिकीट देईल आणि त्यांच्या नेतृत्वामध्येच ते परत एकदा नगराध्यक्ष होतील आणि इथं काँग्रेसची सत्ता नगरपालिकेत येईल.
बरं. आमच्या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तुम्ही वैयक्तिक अनेक शहरवासियांना आणि माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी साहेब यांच्यासाठी काय आवाहन करा?
आता पहा, साधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की जेव्हापासून प्रशासक नगरपालिकेवर बसलेला आहे, सामान्य माणसाला, जनतेला खूप प्रचंड बिलकुल याचा त्रास झालेला आहे. इथं स्वच्छतेचं असेल, आरोग्याचं असेल, शिक्षणाचं असेल, या गोष्टी खरोखर या लोकांना खूप म्हणजे यांना अडचण निर्माण झालेली आहे. आणि ज्यावेळेला त्या ठिकाणी मंडळी असते, म्हणजे नगराध्यक्ष असतात, नगरसेवक असतात, तर निश्चित सांगतो की सामान्य कार्यकर्तासुद्धा मग त्यांचं छोटंसंही काम असलं तर त्याला न्याय मिळतो. तर हे सर्व सुरळीत चालण्यासाठी मेहकरवासियांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच विनंती करेन की आपण काँग्रेस पक्षाचे हात बळकट करा आणि नगराध्यक्ष कासमभाई गवळी यांच्या नेतृत्वामध्ये परत एकदा आम्हाला सर्वांना नगरपालिकेच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी द्यावी, हीच या ठिकाणी मी अपेक्षा.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.